जय शिवराया मित्रांनो आज आहे चोवीस जानेवारी आणि येणाऱ्या सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी बद्दल आपण स्पष्टता व्यक्त करणार आहोत मित्रांनो या वातावरणाची क्रेज भलीही मोठी असली तरी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची टक्केवारी जेमतेमच आहे यामध्ये काही जिल्ह्यांचा अपवाद हा जो बरा आहे त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना गव्हाचं पाणी ज्वारीचं पाणी हे थोडं टाळावं लागणार आहे आवश्यकता असल्यास आपण ते देऊ सुद्धा शकता असं काही नाहीये पण यामध्ये ज्यांचा माल उंच वाढलेला आहे अशा शेतकऱ्यांनी पुढे दोन चार दिवसासाठी थांबवलं तरी बरं होईल किंवा आजच्या आणि उद्या दिवस दिलं तरी चालेल सत्तावीस आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे गारपिटी सुद्धा आज आपण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका सगळ्या गोष्टी समजून येईल राज्यामध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे सव्वीस तारखेला कर्नाटक मध्ये अनेक ठिकाणी हलक्या पावसाला सुरुवात होणार आहे संध्याकाळच्या वेळेला किंवा दिवस महत्वाच्या वेळेला त्यानंतर ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेला सकाळपासूनच ढगाळलेलं वातावरण आणि दुपारनंतर काही ठिकाणी चार पाच वाजता वातावरणाला वा हलक्या सरींना सुरुवात होते सुरुवातीला हा दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा कवर करतोय यामध्ये टक्केवारी प्रत्येक तालुक्यामध्ये दहा पाच दहा पाच ठिकाणी पाऊस होईल अशी शक्यता आहे पण त्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजे जळगाव छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती ही सत्तावीस तारीख मध्यरात्रीपर्यंत मध्यम पाऊस पडणारी तारीख आहे पाऊस म्हटलं की सगळ्यांना वाटतं की आता आमच्या शेतात पडेल का तर अशी शक्यता नाहीये मागे जी काय तुम्हाला व्हिडिओ दिला आहे की एकवीस बावीस जानेवारीला जसा राहील त्याच्यापेक्षा दहा ते पंधरा टक्क्याने वाढ आहे म्हणजे एकंदरीत तो एक टक्का दोन टक्के जरी हलक्यासाठी कुठे कुठे झाल्या असल्या तरी याच्यामध्ये पंचवीस टक्क्याची वाढ होताना दिसते आहे यामध्ये परिस्थिती एवढी गंभीर नाही जेवढं गंभीर सांगितलं आहे त्यामुळे तिथे देखील लक्ष देणं कमी करा आणि विशेष करून एका गोष्टीकडे फोकस करा म्हणजे आता यामध्ये गारपीट कशी राहील किंवा यामध्ये पावसाचं प्रमाण कशा स्वरूपात राहील हे देखील पाहणं गरजेचं आहे तर लक्षपूर्वक आहे का हे बघा सांगली सोलापूरला कोल्हापूर ठिकाणी बारीक सारीक तर सांगली सोलापूर आणि अहिल्या नगरमध्ये मध्यम ते दमदार पावसाची हजेरी जी लागणार आहे ती बंगाल चोप निघालेल्या बाष्पयुक्त कर्नाटक कर्नाटकमध्ये मजल मारते कर्नाटक पूर्णपणे ढगाळलेल्या वातावरणाच्या छायेत आहे मराठवाडा आणि विदर्भ सुद्धा सत्तावीस तारखेला पूर्णपणे सूर्यदर्शन कमी करणारं किंवा एक दोन तासासाठी असणार आहे यामध्ये पाऊस जर राहिला तर अहिल्यानगर बीड जिल्हा सोलापूर धाराशिव पट्टा जालना जिल्हा परभणी जिल्हा त्यानंतर अहिल्यानगर बरोबरच छत्रपती संभाजीनगरचाही समावेश जास्त आहे मग पावसाचं प्रमाण ह्यापैकी को कोणत्या जिल्ह्यात राहील किंवा अनेक जिल्हे कसे राहतील देखील आपण बघणारच आहोत तर छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर सोलापूर सांगली बीड जिल्ह्यामध्ये वातावरणाची क्रे थोडी जास्त आहे त्यामुळे पेनवणी पावसाचे अपवाद अनेक ठिकाणी घडतील मजल बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी दमदार हलक्या पावसासाठी राहणार आहे त्याचबरोबर अकोला अमरावती वाशिम जिल्हा हिंगोलीचा सा सामावेश मोजक्या ठिकाणी पावसाचा राहील यवतमाळ नागपूर गोंदिया भंडारा इथे देखील तुरळक ठिकाणी पावसाची मजल राहणार आहे पुण्यासाठी आणि नाशिकसाठी काही अपवाद आहे का तर लक्षात ठेवा पुणे जिल्हा हा अनेक ठिकाणी दमदार हजेरीसाठी आहे पण पाऊस हा सर्वदूर नाही अनेक ठिकाणीचा अर्थ असा होतो की ते पंधरा गावांना पेनवणी आणि बाकी ठिकाणी पत्रावरून पाणी वगळलेलं असं आहे तुमचा प्रश्न आपण घेणारच आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दुही धुकं वाऱ्यामुळे ते पाऊस टिकेल्याची गॅरंटी खूप कमी आहे पण तिथल्या आहे तुम्हाला जे काही नियोजन करायचं असेल ते करू शकता कांदा हा सर्वाधिक आर्थिक खर्चिक पीक आहे त्यामुळे ती झाकूनच ठेवा जास्त काही धोका तुम्हाला नाहीये धुळे जिल्हा जळगाव नंदुरबार शहादा जिल्हा जी काही सॉरी शहादा आणि हा जो काही भाग आहे नंदुरबार या भागामध्ये किरकोळ असा पाऊस होईल जास्त काही ताकद नाही पण तरी सुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा झाकूनच ठेवायचा आहे त्यानंतर परिस्थिती आहे नांदेड लातूर या भागांच्या समावेश यांना थोडा उशिरा होईल पण होईलच काही मोजक्या भागांमध्ये होईल आणि एकंदरीत गारपिटी संदर्भात सांगायचं सा म्हटलं तर मित्रांनो गारपिटीची एवढी मोठी मजल नाहीये जे मजल मोठी म्हणजे तुमचं खूपच नुकसान केलेलं असं कुठे मोठे बोराव आणि हरभारेच्या जानेवारी रात्रीच्या वेळा मावता हा पाऊस होऊ शकतो आणि तो पाच मिनिटाचा दोन मिनिटाचा जसा की नाशिक क्षेत्रामध्ये एक दोन ठिकाणी झाला होता दोन जानेवारीच्या आसपास आहे संपूर्ण महाराष्ट्रात गार्बीजच षडयंत्र जर पाहिलं आपण तर एक दोन ठिकाणी किंवा सात आठ ठिकाणी होईल निसर्गाचं षडयंत्र नसतं पण तरीही सुद्धा आपण सात आठ ठिकाणचा अपवाद सांगतोय त्यामध्ये जिल्हे कोणते राहू शकतात हे देखील पाहणं गरजेचं आहे तर बघा अहिल्यानगर बीड जिल्हा छत्रपती संभाजीनगर त्यानंतर बुलढाणा जिल्हा त्यानंतर जालन्यात तुरळक ठिकाणी एका तालुक्यामध्ये समाविष्ट आहे आणि इकडे खाली अकोला अमरावतीचा सा समाविष्ट आहे जोपर्यंत गर्मीची लेवल अधिक तीव्र होत नाही तोपर्यंत आकार देखील मोठा होत नसतो वातावरणात थंडी आणि गारवा असेल तर वातावरणाच्या गारपीटीचा तुम्ही विसर करून टाका कारण की गारवा असलेल्या ठिकाणी गारपीट शक्यतो कमीच राहते अशा प्रकारची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे मग आता हे वातावरण राहील किती दिवस हा अनेक शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न होता आणि आणखीन काही प्रश्न असतील तुम्ही कमेंटमध्ये देखील विचारू शकता तर बघा अं सव्वीस तारखेला हे वातावरण जे आहे ते ऍक्टिव्ह होते दक्षिण महाराष्ट्रापासून उत्तरेकडे म्हणजे जोपास हे वातावरण पूर्णपणे छत्रपती संभाजीनगरकडे डायवर्ट होते वाऱ्याची गिरती जास्त आहे वाऱ्यामुळे कायनिक भागामध्ये सांगली सोलापूरचा पाऊस जो सांगितला आहे मी सुरुवातीला तो देखील कमी होऊ शकतो त्यामध्ये जास्त काही त्रासदायक वातावरण नाही पण दिवस मावता चार पाच वाजता वातावरण थांबल्यामुळे दोन ठिकाणी हा अपवाद आहे अठ्ठावीस तारखेला हे वातावरण पूर्णपणे एम पी जिकडे आपण नागपूर वगैरे भाग म्हणतो त्याच्या उत्तर साईडला खूप लांब तिकडे पाऊस हा जाऊ शकतो आणि अठ्ठावीस तारखेपासून वातावरण हे पूर्वपदावरती येऊ शकतं एकोणतीस तारखेला वातावरण पुन्हा ढगाळ होणार आहे म्हणजे असं दोन दिवसाचं तीन दिवसाचं टपी एरिया बनतो आहे त्यानंतर तीस तारखेला सुद्धा वातावरण सामान्यतः ढगाळ आहे मात्र तुम्हाला जे काही मागील व्हिडिओ मध्ये सांगितलं की दुसईचं षडयंत्र जे आहे ते एकंदरीत महिना शेवटपर्यंत राहण्याची शक्यता आहे रा जरी माहिती समजली असेल तर पुन्हा एकदा लक्षात आहे का तर जे काही राज्यामध्ये वातावरण खराब होणार आहे त्यामध्ये बेळगाव कर्नाटक याचा समावेश थोडा जास्त आहे कोल्हापूर सांगली सोलापूर पासून धाराशिव पर्यंत या वातावरणाची क्रेज वाऱ्यामुळे टिकली तर जास्त राहू शकते म्हणजे पेंडवली पर्यंत जाऊ शकते गारपिटीची शक्यता इथे तरी नाही पण या वातावरणामध्ये वारे तुम्हाला तीन चार वाजेपर्यंत जर जास्त राहिले तर हे वातावरणाचे वारे दुसरे म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अहिल्या नगरकडे ट्रान्सफर होऊ शकता आणि तिथं छत्रपती संभाजी नगरमार्गे बुलढाणा मग नाशिक क्षेत्रासाठी जास्त धोका का नाही कारण की वाऱ्याची क्रेज जे पाहिली तर तिथे ते वातावरण सरकत नाहीये आता काळजी काय करायची उपाययोजना काय करायच्या हे लक्षात ठेवा अनेक शेतकऱ्यांच्या तुरी काढणं चालू घाबरू नका हे वातावरण फक्त बारीक सारीक पत्रावर पाणी पुरत आहे दोन ठिकाणी ठीक आहे आपोआप घरतील पिळवणी त्यामुळे सांगतो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा गोळा करून झाकून ठेवा पाहिजे असं तर दोन दिवस ते कामे स्टॉप ठेवू शकता काही प्रॉब्लेम नाही नंतर तुम्हाला अठ्ठावीस तारखेपासून चान्स मिळणार आहे त्यानंतर ज्यांनी वगैरे चारा असेल तो सुद्धा झाकून ठेवण्याचा प्रयत्न करावा जास्त मोठी सिस्टम नाही तर त्यानंतर विषय असा येतोय की बऱ्याच शेतकऱ्यांची तूल काढून पडले एक मोठी चिंतेचं वातावरण तयार झालेलं आहे तर त्यांनाही विनंती आहे तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितले की ह्या वातावरणामध्ये जा जरी पेंड्या भिजल्या की दहा मिनिटाचा पाच मिनिटा जरी पडून भिजल्या तरी नुकसान करणारी कंडिशन मोठी नाही हे देखील लक्षात ठेवा आणि ह्या वातावरणाचा असा आढावा आहे आणि एकंदर ही परिस्थिती फेब्रुवारी महिन्यात सुद्धा आहे आपला उद्या रिपोर्ट येतो आहे गारपीट संदर्भात मार्च आणि एप्रिल संदर्भात ते देखील आपण ऐकूयात जरी रिपोर्ट पंचवीस तारखेला आला जर माझ्याकडनं सांगण्यात आला एक दिवस लेव्हट झाला तर ता सव्वीस तारखेला तुम्हाला तो कन्फर्म कन्फर्मरित्या सांगण्यात येईल अधिक माहिती आणि आणखी काही माहिती असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये करू शकता आणि जे काही आपण सोशल मीडियाचे लाईव्ह आपल्या ॲप्लिकेशनमध्ये सांगितले आहेत त्या ॲप्लिकेशनला डाउनलोड करून तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता तुम्हाला आज संध्याकाळी लाईव्ह तो पाहायला मिळणार आहे जय शिवराय धन्यवाद